जाहीर केलं होतं की या जयंतीला आमच्यावरती हल्ले होणार आहे काल नांदेडच्या अर्धापूर मध्ये सुद्धा दगडफेक झाली परभणीला ताडि मध्ये सुद्धा दगडफेक झाली परवा दिवशी लातूरच्या खरजगाव मध्ये दगडफेक झाली दगडफेक करणारे हे सगळे भगवे गमजे गळ्यात डोक्याला बांधणार आहेत मग तो लातूरचा पॅटर्न असो नांदेडचा असो की परभणीचा असो जवळपास या महाराष्ट्रामध्ये बुलढाणा समग्र राज्यभर भगवे गमजे घालून आणि भगव्या गामज्यांनी डोक्याला बांधून सुनियोजितपणे दगडफेक झालेल्या घटना जवळपास शंभर गाडलेल्या आहेत कुठं झेंडे नाल्यात टाकलेत कुठे बॅनर फाडलेत आणि सर्रासपणे एक पॅटर्न मला दिसला की लाईट बंद करून दगडफेक करणे या सगळ्या घटनामध्ये सेम पॅटर्न आहे त्याच्यामुळे हा कुठतरी राज्यव्यापी एक आतंकवादी कट आहे असा असणार या माध्यमातून मी जाहीर करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत आहेत आणि हे मनुवाद्यांच्या डोळ्यामध्ये खुपायला लागलंय यांच्या मिरवणुकाच बंद करायच्या एकदा का गालबोट लावलं की दुसऱ्या वर्षी परवानगी मिळणार नाही आणि म्हणून राज्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या बंद पाडण्याचा हा कट आहे आणि त्यातूनच ही दगडफेक झालेली आहे दाड पांघरी गावामध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला मी आता तिथं भेटायला आलोय आमच्या आया बहिणीला दगड मारले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा एवढा तिटकारा का मारुतीच्या पारापासून मिरवणूक गेली म्हणून कोणत्या आरामखोर जातीवादाला कोर, जाती कोर फुटणार होते काय होणार होत ज्या बाबासाहेबांनी देशाचं संविधान लिहिलं त्या बाबासाहेबांच्या जयंतीला तुम्ही पोल आडवा टाकता ही जयंती सगळ्या गावांनी जिल्ह्यानी शहरांनी देशांनी जगाने साजरी केली पाहिजे इतर देशामध्ये बाबासाहेबांचे पुतळे लागायला लागले आहेत आणि बाबासाहेबांच्या राज्यात दगडफेक होती आमच्या या बहिणीला आज जयंतीवरती दगडफेक होणाऱ्या या घटना वाढल्यात दुर्दैव आहे की परभणीच्या एसपींनी यामध्ये दखल घेतलेली नाही आमचा त्यांच्यावरती आरोप आहे की कुठंतरी राजकीय गटाच्या दबावाखाली आमच्या समाजाला भयभीत करण्याचं षडयंत्र या गावात सुरू झालेलं आहे आमची मागणी आहे की जयंती सुरू होण्याच्या आधी इथली पार्श्वभूमी अशी की नऊ दिवस अगोदर आजचा जो मुख्य सूत्रधार आहे त्याच्यावरती अट्रॉसिटी अॅक्टचा गुन्हा दाखल झाला होता जर त्या अट्रॉसिटी मध्ये त्याला अटक झाली असती तर काल दगडफेक झाली नसती त्या अट्रॉसिटी ऍक्ट मध्ये का अटक केली नाही या दैठाण्याचा जो पी आहे त्यांनी कुणाची सुपारी घेतली आमच्या आया बहिणींना दगड मारण्याचे या दाण्याच्या पोलीस निरीक्षकाला किती रुपयाची सुपारी भेटली असा आरोप या माध्यमातून विचारतो मी त्याला प्रश्न अरे त्याला पण आया बहिणी आहेत ते व्हिडिओमध्ये रडतायत कुणाला काट्या मारल्या जात आहेत कुणाला दगड मारले जातात एवढी बिकट परत होती पोलीस निरीक्षकाचं काम होतं की समाज सांगतोय आमच्यावरती दगडफेक होणार आहे ज्यावरती अॅट्रॉसिटी अॅक्ट गुन्हा दाखल आहे त्यांनी डोक्याला बांधून या ठिकाणी लोक उभा केले शेकडो त्यांनी दगड आणले दगड फेकीची धमकी दिली पोल आडवा टाकलाय एवढं सगळं मिरवणुकीच्या आधी माहीत असताना इथं पोलिसांची कुमक का वाढवली नाही पोलिसांची यंत्रणा का वाढवली नाही या ठिकाणी सुरक्षासाठी पाठवलेले कर्मचारी दगड फेक होण्याच्या वेळेवरच कस काय लगवी लागेल हे कटाशिवाय शक्य आहे का आणि म्हणून परभणीच्या एसपींना आमचं आव्हान आहे राज्याच्या गृहमंत्र्यांना आव्हान मागणी आहे की या दायटांना पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकाला तात्काळ निलंबित करण्यात यावं हो ही आमची या ठिकाणी मागणी आहे एवढंच नाही सु त्या ठिकाणी जे जे या ठिकाणी सुरक्षासाठी होते आणि ते व्हिडिओमध्ये दिसत आहेत की जातीवादी त्या ठिकाणी आमच्या जयंतीला आडवे येत आहेत आणि पोलीस तिथं उभा आहेत त्या सगळ्या पोलिसांचं सुद्धा निलं देशात घडणाऱ्या महत्वाच्या बातम्यांसाठी भारताचे लोक या यूट्यूब चॅनलला ला करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा धन्यवाद